मलिके रेहान याच्या नावानं गेली दरवर्षी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उरूस भरवला जातो आणि ह्या उरुसामध्ये हजारो कोंबड्या बोकडांचा बळी देऊन त्या ठिकाणी जुगार खेळून तो संपूर्ण गड अपवित्र केला जातो. गेल्या खेपेला या उरुसावर बंदी घाला अशी मागणी हिंदू एकता आंदोलनाने केली होती, आंदोलन केलं होतं. त्यावेळेला योगायोगानं सांगलीच्या दौऱ्यावर नितेशजी राणे आले होते, त्यांनीही या उरुसावर बंदी घाला अशी मागणी केली आणि गेल्या वर्षी सरकारनं आणि प्रशासनानं त्या उरुसावर बंदी घातली. परंतु यंदाच्या वर्षी पुन्हा हे मलिके रेहानचे भक्त कोर्टामध्ये गेले आणि त्या कोर्टामध्ये जाऊन त्यांनी परवानगी आणली. हिंदूंनो लक्षात ठेवा, आपल्यापेक्षा ते जास्त जागे आहे. वास्तविक इथल्या आमदार खासदारांना पाठीमागं लागून त्या ठिकाणी कोर्टामध्ये कॅवेट दाखल करायला पाहिजे होता. ही परवानगी म्हणजे धर्मवीर बाजी प्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांड्यांच्या बलिदानाचा अपमान आहे. हे प्रशासन अपयशी ठरलेलं आहे. त्यांचा निषेध आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. संतप्त प्रतिक्रिया पाहिजे. हायकोर्टामध्ये जाऊन तुम्ही बाजू मांडू शकत नाही की वनमंत्री सुधीर मुनगंटीवारने आदेश दिला होता, आपल्या आंदोलनानंतर विशाळगडावर बोकडा आणि कोंबड्या कापायला बंदी, मांस शिजवायला बंदी, दारू प्राशन करायला बंदी. आणि ही बंदी असताना हायकोर्ट या ठिकाणी कशा पद्धतीनं हा उरूस साजरा करायला परवानगी देत? हे कोल्हापूरचं प्रशासन अपयशी ठरलेलं आहे. काय वाटेल ते करा, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा. कोणत्याही परिस्थितीमध्ये मुस्लिम सरदार मलिक रेहान याचा उरूस आम्ही भरू देणार नाही. भरवायचा प्रयत्न केला तर उधळून लावा. जय भवानी!
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.